मनपा प्रवर्तन विभाग मार्फत काल मंगळवारी झोन क्रमांक 10 येथे संयुक्तरित्या तिन्ही अतिक्रमण पथक अंतर्गत डॉक्टर रोहित बलदेव असरानी रहाणे ब्लॉक नंबर 336 A श्रीरंगी महाराज मार्ग जरीपटका नागपूर येथे अनधिकृत बांधकामांचे कारवाई करण्यात आली. त्यांना महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम द्वारा दिनांक 21 जून 2024 रोजी झोनद्वारे नोटीस तामीळ करण्यात आली. तर काल अतिक्रमण विभागाद्वारे कारवाई करण्यात आली, जिथे कारवाई दरम्यान खूप तणाव निर्माण झाले होते. तर असे अंदाजे 100 पोलीस संरक्षणच्या साहित्याने कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये अजय चारठाणकर अतिरिक्त आयुक्त मनपा नागपूर यांच्या प्रत्यक्षरित्या कारवाईमध्ये उपस्थित असून यांची उपस्थितीमध्ये कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये अनधिकृत पद्धतीने बनवण्यात आलेले तळमजला, पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला आणि चौथा मजल्याच्या भिंतीचा काही भाग कारवाई दरम्यान तोडण्यात आला आणि पुढील कारवाईकरिता त्यांना 2 दिवसाचा अवधी देण्यात आला. तसेच त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेण्यात आला.